सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत तुरीची किती आवक होत आहे आणि तुरीला किती दर मिळत आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजच्या तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती लातूर, आवक दोन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती, आवक तीन हजार चारशे पस्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती धुळे, आवक पंधरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पाच रुपये. बाजार समिती मालेगाव, आवक एकोणचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे दोन रुपये, तर सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती आपल्याकडे नागपूर येथे आवक तीन हजार पस्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती washim, आवक तीनशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.